महासंघाच्या वतीने मी राज अहमद गफूर मुल्ला सर्व पत्रकारांचे स्वागत करतो आणि आजच्या विषयास अनुसरून राज्याचे कामगार मंत्री श्री सुरेश खाडे यांना राज्य मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी आणि तसेच कामगाराच्या विविध समस्या आणि एजंटगिरीबाबत कामगाराच्या विविध समस्या आणि एजंटगिरीबाबत पुढील सर्व सविस्तर माहिती महासंघाचे अध्यक्ष साकी बशीर अहमद शेख हे सविस्तर माहिती सांगतील.
मुश्रीफ तत्कालीन कामगार मंत्री असल्यापासून आमचं पाठपुरावा आहे, म्हणून सरकार दखल घ्यायला तयार नाही. म्हणून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा पुतळा जाळण्याचा आणि त्याला दहन करण्याचा कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही निर्णय घेतलेला. त्या ठिकाणी बंद. सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी आणि शासनाचे प्रधान सचिव, जे राज्याचे प्रधान सचिव आहेत कामगार विभागाचे सिंगल मॅडम, यांनी आम्हाला फोन केलं, सांगितलं की हे शासनाचे निर्णय मान्य करण्यासारखे आहेत, तुमचे मागण्याच मूळ कामगारांच्या हितात आणि सरकारच्या समर्थनात आहेत आणि तुम्ही पंधरा ऑगस्ट रोजी आयोजित केलेला जो मोर्चा आहे सोलापूर कलेक्टर ऑफिसवर ते रद्द करावा आणि लवकरच आम्ही निर्णय घेऊ एक आठवड्यामध्ये आणि तुम्हाला सांगू. अशा प्रकारचे आश्वासन सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि शासनाचे प्रधान सचिव यांनी दिल्यामुळे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो. कलेक्टर साहेबांनी दोन प्रकारचे अहवाल या ठिकाणी, दोन ठिकाणी, दो, एक अहवाल जे आहे राज्य जे राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे आहेत त्यांना मंत्रिमंडळातून यांची हकालपट्टी करावी, हे निष्क्रिय आहे, ती प्रमुख आमची मागणी होती, तर ते त्यांनी मुख्यमंत्र्याकडे प्रस्ताव पाठवला. आणि दुसरं म्हणजे जो सोलापूर जिल्ह्यातले कामगारांचे जे मागण्या होत्या ते कामगारांच्या मागण्याच्या संदर्भात त्यांनी सोलापूरच्या सहाय्यक कामगार आयुक्ताला सांगितलं की तुम्ही इथं मिटिंग घ्या, कामगार संघटना महासंघासोबत मिटिंग घेऊन निर्णय घ्या म्हणल्यानंतर त्या ठिकाणी सोलापूरचे कामगार आयुक्तांनी महासंघाबरोबर मिटिंग लावली. मिटिंगमध्ये त्यांनी निर्णय घेतला. निर्णय घेऊन आम्हाला आजपर्यंत कळवलेलं नाही, त्यांचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि शासनाकडे जो गेलेला प्रस्ताव आहे ते मुख्यमंत्री यांनी कामगार विभागाचे प्रधान सचिव सिंगल मॅडम यांच्याकडे ते फाईल पाठवलेली आहे आणि ते फाईल सिंगल मॅडमकडे आज प्रलंबित आहे. सिंगल मॅडमनी सांगितलं होतं आम्हाला की आठ दिवसात आम्ही निर्णय घेऊ. आज पंधरा ऑगस्ट संपून आज मुदत संपलेली, आजपर्यंत निर्णय घेऊन कळवलेलं नाही. एक संतापाची लाट कामगार संघटना महासंघाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. म्हणून थोडंसं आम्ही सरकारला जाग आणण्यासाठी मंत्रालयामध्ये ज्यांच्याकडे आमची फाईल प्रलंबित आहे ते प्रधान सचिव सिंगल मॅडम पाचव्या मजल्यावर त्यांचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी आम्ही मंत्रालय प्रवेश करून त्या ठिकाणी आम्ही निर्णय मिळेपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही आणि अन्न पाणी त्याग करून एक पंचवीस कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करायचा निर्णय घेतलेला आहे.
मुख्य मागण्या काय आहेत?
मुख्य मागण्या त्यामध्ये अशी आहे की राज्यामध्ये जे जेव कामगारांना जो जेवण दिला जात होता ते निकृष्ट दर्जाचं आहे आणि सोलापूरमध्ये ते सध्या बंद करण्यात आलेलं आहे. ते आणि दुसरी मागणी अशी आहे की जे स भांडे साहित्य जे काय वाटप केले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य असतात, तर ते ठेका मंत्र्यांच्या नातेवाईकाला दिलेलं आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी नोकर भरती झालेली आहे ते मंत्र्यांच्या संस्थेनं दिलेली आहे. तर हे पूर्वी तत्कालीन कामगार मंत्री यांनी तसंच केलेलं होतं आणि आज आता भाजपचे जे कामगार मंत्री आहेत सुरेश खाडे यांनी देखील आपल्या नातेगोत्यातल्या लोकांना हे सगळं ठेका देऊन भ्रष्टाचार केलेला आहे.
सगळे.